आणि इथे जियानाचं लंच सुरू आहे, वरण, तूप आणि पोळी. हाय कर. <laughs> हे खूप छान शिकून घेतलं का? खूप छान छान शिकून घेतलं का तू हे? हां, चल खा. आणि असं बसायचं का ग? झालं? गरम आहे, खा. Yummy. Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे सॅटर्डे आणि आज आमचे घरचे कामं आहेत जे आता आम्ही करायला निघालेलो आहे. आता वाजले वन थर्टी आणि थँकफुली बाबा आले, because बाबा सकाळपासून माहिती नाही आज कुठे बाहेर गेले होते. तर जियानाने खूप आम्हा तिघांना त्रास दिला, मला, आईला आणि प्रणवला. पण आता बाबा आले तर बाबा तिच्यासोबत बसून जेवण करत होते. आमच्यासोबत जेवण तिचं झालं होतं तरी ती बसलेली आहे. आता बाबा घेऊन बसले आणि त्यांचं चालू आहे. आणि आम्ही आता निघालो. सगळ्यात आधी मी साडी माझी डाय ड्राय क्लीन करायला टाकेल आणि मग त्याच्यानंतर आम्ही पुढे पुढचे कामं करायला जाऊ. चला.
एकवीस.
तर साडीला ड्राय क्लीन नाही करायचं होतं, पॉलिश करायचं होतं होतं येस, तर नवीन साडी आहे, इनॉग्रेशनला घालायची आहे, तर म्हणून मग आता तिला पॉलिश केलं होतं, because शॉपवाल्यांनी मला पॉलिश करून नव्हती दिली, अमरावतीवरून घेतली होती म्हणून. तर आता आम्ही चाललो आर्टिफिशियल प्लांट्स घ्यायला आणि मग त्याच्यानंतर आम्ही रिअल प्लांट्स पण घेऊ. तर आम्ही सगळ्यात आधी चाललो वेस्ट साईड. वेस्ट साईडला जाऊ, मग नंतर कुठे जायचं?
West side, then nursery, then our flat.
हां, तू तिथे नाही चालत का जे आपण त्या दिवशी बघितले होते तिथे?
Elegance.
Elegance, हां.
पहिले ते पाहून घेऊ वेस्ट साईडला.
चालेल चालेल, हां,
जर रेट आपल्याला अ, वाटले सेम तर आपण वेस्ट साईड मधनं घेऊ.
वाटले. ओके. आज जरा फ्री आहे ना, पण बाबांजवळ आहे, थोडंसं फिरत फिरत येऊ.
दीपालीला त्याची हॅपीनेस जास्तच राहते.
<laughs> माहिती नाही इथून जेव्हा घरी जाऊ आणि जेव्हा जियानाला सांभाळावं लागेल सिंगल हँडेडली परत, तर माहिती नाही काय होणार आहे, <laughs> because जियानाच्या ॲक्टिव्हिटीज इतक्या वाढलेल्या आहेत आता. जशी जशी ती ग्रो होते, ॲक्टिव्हिटीज पण चेंज होते, तर भरपूरसे चेंजेस आहे. आणि एक महिन्यापासून आम्ही एवढं निवांत आहो की पूर्ण बाबा बघतात घरचे कामं, आई आणि मी आम्ही मिळून करतो. आणि मग संध्याकाळच्या वेळेवर आम्ही रोज डेली बाहेर निघतो आम्ही, because तेच फर्निचरचं काम सुरू आहे, तर हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, याचं सिलेक्शन आहे. तर सगळे हे सगळे कामं सुरू आहेत. तर त्याच्यामुळे ती ट्वेंटी फोर बाय सेव्हन तिला बाबा बघतात. ती फक्त दहा दहा वाजता बाबा जेव्हा झोपतात, दहा वाजता ती आमच्या जवळ येते. त्याच्यानंतर आम्ही दोन तास तिला बघतो आणि त्याच्यानंतर ती पण बारापर्यंत झोपून जाते. आता माहिती नाही कसं काय होईल. माझ्यावर मलाच तो प्रेशर आहे आता, <laughs> because प्रणवचा तो ऑफिस राहील ॲज युजल. मलाच आहे की घरचं पण मॅनेज करायचं आहे आणि तिला पण सांभाळायचं आहे. होईल होईल, आतापर्यंत केलं तर होऊन जाईल.
आता आलेलो आहे वेस्ट साईड. Let see, कपडे घ्यायला नाही, <laughs> रिअल प्लांटर्स बघा, आर्टिफिशियल प्लांटर्स. चल वर आहे ना? नाही.
हे बघ,
हेच तर आहे रे, हेच तर पाहिजे ना.
ते बघ, याला नाही डेकोरेट करू शकणार. हे बघ, हे बघ ना, हे हे बघ, हे हे हे
हे बघ एक. हो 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 हे तेच आहे. हा, हे असे होते, हे असे होते. ते छोटं घेतलं तर परवडते, ते वाढते हळूहळू मस्त.
हे कोणतं आहे छोट ह्याच्यामधलं?
हम्म ते नाही का वेगळे आहे प्लांट?
नाही, हे वेगळं.
वेगळे आहेत.
आईंकडे हे बघ, आईंचं हे मोठं झालंय ना आईचं.
नाही ग, वेगळं आहे ते झाड.
नाही, हे छान वाटतं.
हे बघ.
हे हे ते. येस, आता इथे आमचे झाडं घेऊन झालेले आहेत. आणि ही जी ओमकार नगरला जी नर्सरी आहे ती खरंच खूप स्वस्त आहे.
स्नेहल नर्सरी.
स्नेहल नर्सरी म्हणून आहे ओमकार, आणि हा रोड ओमकार नगर आणि बेसाला असा कनेक्ट करतो हा रोड, तिथे मध्ये आहे ही स्नेहल नर्सरी. इकडे आहे ओमकार नगर आणि आता इकडे येईल आमचं घर, इकडे आहे बेसा. आणि इथेच फिफ्टी मीटर्सवर आणखी एक शॉप आहे, तिथे सगळ्या कुंड्या मिळतात. तिथे पण यांच्यापेक्षा स्वस्त आहे यांच्याकडे. तर आम्ही आता यांच्याकडनं कुंड्या घेऊ आणि मग घरी जाऊ. आईंचं डिपार्टमेंट आहे आता, हाय आईच आमची झाडं जगवून देईल तेवढे दिवस.
अरे यार, किती?
दीडशे.
हम्म
कोणती घ्यायची मग?
हे घेऊन घे ना.
हा, किती घेऊ?
किती ठेवायचे?
आपल्याला बाहेर ठेवायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
पाच घेऊ?
आणि आपल्या रूम याच्यात
नाही, ते तर ते नंतर त्यांच्या नंतर बघू. ते आर्टिफिशियल प्लांट हे असं घ्यायचं होतं आपल्याला. अगं बाई, प्लास्टिक आहे हे, प्लास्टिकचं आहे. आपण ते सिरामिकचं बघतो, पण हे पण छान वाटते ना प्लास्टिक.
कोणी हात नाही लावत.
<laughs>
हात लावल्यावरच माहित पडलं ना.
भरपूर काही गोष्टी आहेत, तुम्ही तुमच्या गार्डनसाठी, तुमच्या बाल्कनीमधल्या गार्डनसाठी तुम्ही भरपूर काही गोष्टी इथनं घेऊ शकता. अमेझिंग कलेक्शन आहे इन रिझनेबल रेट.
ती बघ वर बघ सेकंड. येस, चला आम्ही फ्लॅटचा प्रोग्रेस बघायला गेलो होतो आणि आता आम्ही चाललोय परत घरी जियानाकडे.
कांदा कमी झाला म्हणून दीपाली कांदा टाकत आहे. याला कोणती भेळ म्हणते दीपाली?
आम्ही चटपटी म्हणतो भंडाऱ्याला आणि इकडे अच्छा, आणि तुम्ही लोक चनाचोर म्हणता का?
हा हिंदी वर्ड झाला. चनाचोर, येस, पण चणे नाही याच्यामध्ये.
चणे नाहीये म्हणजे ते फोडलेले असतात.
अच्छा, असं असतं का?
हा, चणे नाही याच्यामध्ये.
ओके, मग चणे टाकावं लागते.
आम्ही चटपटी म्हणतो भंडाऱ्यावाले.
चनाचोर, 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 चनाचोर.
तिखट आहेत कांदे खूप. आ
हम्म. शेव टाकून दे थोडे.
ए बाबा, कशी वाटेल तुला? टाकून देऊ का?
नाही,
अंडर काढते पॅकेट, ज्याला वाटेल तो घेईल ना.
नको नको, ते आहेत शेव,
आता मीठ देऊ तुला. नाही घे जियाना, राईट हँड मध्ये.
थोडे टाकून देशील वर.
चांगलं वाटेल का?
बस.
तू कशाला रडते ग? तू घेऊन जा प्रणव हे, मी तोपर्यंत चहा बनवते. आ
हम्म. चणाचोर.
काय ये, कोणाला ये? हा, कोणाला ये म्हणते तू?
चला तर आम्ही आलेलो आहे बोगनविले. आज आहे अक्षयच्या बहिणीचं एंगेजमेंट.
हॉर्स कुठे म्हणते तू? हॉर्स कुठे हॉर्स?
हॉर्स आहे, हॉर्स.
हा.
सोहेल, असं नको पाहू रे. सगळ्यात सोफिस्टिकेटेड काका अक्षय काका.
हो बाळा. जियाना.
एक, दोन, तीन. पाणीपुरी खात आहे पोरं. खट्टा क्या?
और डालो थोड़ा.
लाला, दही नाही चालत ना तुला?
दही खाना.
सोहेल भाई का ये ज्यादा दही. जैसे बनाते वैसे बनाओ, है ना लाला? चला तर एंगेजमेंट ही आटोपलेली आहे आणि आम्ही घरी आता जातोय. अं, जियाना झोपलेली आहे तिचं दूध पिऊन. <clears throat> तर येस, एंगेजमेंट सुंदर होती, जेवण उत्कृष्ट होतं आणि भरपूर एन्जॉय केलं मित्रांसोबत. तर येस, तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा.
मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.